शासनाला काय सांगायचं, जे तुम्ही लोकसभेच्या मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे, सरकार हलवून टाकलेलं आहे, दिल्लीच्या राजकारणावर फरक पडत आहे तुमच्या या गवळी समाजाच्या मतदानामुळे, का मतदानावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे, सरकारला तुम्ही काय सांगू शकता, काय मागण्या आहे तुमच्या?
आम्हाला ढोरायला चारा, सावली.
म्हणजे गाई म्हशींकरता जे कोटा आहे हा कोटा तुम्हाला भेटला पाहिजे.
हो.
आणि त्या बोर्डावरती असं आहे का आमच्या मुलांबाळांकरता बा शासकीय मदत देण्यात यावी, स्कॉलरशिप देण्यात यावी आणि शासनाची योजना तुमच्यापर्यंत पुरवण्यात यावी, ह्याच तुमच्या मागण्या आहे, प्रमुख मागण्या आहे.
द्यावी. हो हो.
ताई, तुमचं काय मत आहे या सर्व संदर्भात? शासनाने गट काढलेले आहे आणि गटाच्या माध्यमातून एक आपला एक विकासाचं पाऊल चालू आहे, तर या सर्व संदर्भात तुमचं काय मत आहे? चालू.
म्हशीला कोटा पाहिजे, चारा नाही आहे, चारा पाहिजे घरी आणि म्हशीला राहायला कोटा पाहिजे.
हां.
हे आहे बा मागणी आहे आमची, दुसरी काही.
मुलांच्या शिक्षणाच्या बाबत काय सांगू शकता तुम्ही?
स्कॉलरशिप द्या, असं खूप महाग, खूपच महाग झाले.
त्या बोर्डावरती आम्ही वाचलेलं आहे, बोर्डावरती म्हणलेलं आहे का मुलांच्या शिक्षणाकरिता शासकीय वसतिगृह जिल्ह्याच्या ठिकाणी देण्यात यावे, एक चंद्रपूरमध्ये देण्यात यावं, एक यवतमाळमध्ये देण्यात यावं. ही मागणी योग्य आहे?
हो.
त्यांच्या समाजाचे लोक आहे, 15-20 लोक म्हणजे जुळलेले आहे, त्या हिशोबाने आपण त्यांना, त्यांचे एक हे दादा आहे, त्यांचा पेहराव खांद्यावर शेला, पायाला धोती, जुना पेहराव आणि भरभक्कम माणूस राजबिंड्यासारखा आपल्याला दिसतो. दादा, तुमची ओळख खरंच गवळी समाजाची या पेहरावामध्येच ओळखायला येते का तुम्ही गवळी आहे? तर आजपर्यंत तुम्हाला शासनाकडून काय योजना मिळाल्या?
आम्हाला तर शासनाकडून काहीच नाही योजना मिळाली.
काहीच नाही मिळालं, म्हणजे फक्त तुम्ही मतच करत आले आजपर्यंत.
हो, मदत करत.
आणि आम्ही बऱ्याचशा ठिकाणी ऐकलं का बा तुमचा काही नेता वगैरे नाही आहे.
नाही.
आणि आतापर्यंत गवळी समाजाला शासनाने डावलण्याचं काम केलं किंवा शोषण करण्याचं काम केलं असं म्हणायला काही हरकत आहे?
हो, जाऊन म्हणजे आमचा नेता कोणीच नाही आहे आणि आम्ही असेच राहिलो. आम्ही म्हणजे आम्हाला काही कोणी ओळखायची काही त्याची आमना नाही आहे.
तुमची मागणी काय आहे सरकारला?
आमची मागणी आता आम्हाला हो, काहीतरी विकास द्यावा.
विकास द्यावा. म्हणजे घरकुल देण्यात यावं.
आम्ही असे- हो, घरकुल द्यावं, काही द्यावं. आम्हाला घरकुल नाही, काही नाही. हो, जनावरांकरता बंद नाही.
जनावरांकरता कोठा नाही आहे, मुलांच्या शिक्षणाकरता उपाययोजना नाही आहे.
शिक्षणाकरता काही हे नाही, नाही. आमचा गवळी समाज फार मागं आहे.
आणि मग हे एक तुम्हाला विचार दादा, शासन आपल्या दारीचा हा उपक्रम राबवला जात आहे, तर तुमचं या संदर्भात काय म्हणणं आहे? शासन तुमच्या दरबारी आलं आतापर्यंत तुमच्या समस्या विचारायला?
नाही ना.
हा?
नाही नाही, कधीच नाही.
कुठलाच कर्मचारी तुमचा
कर्मचारी आमच्याकडे येऊ शकला नाही आणि काहीच नाही, फक्त मत मागापुरती येते, बाकी काय येते?
हे बघा, गवळी समाज जो आज समजा पेटला, शासन आपल्या दारी कुठेतरी चिवत्या बनवण्याचंच काम शासनाच्या वतीने गेलेलं आहे आणि हे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर एक गवळी समाजातील एक तरुण आपल्याला इथे भेटलेला आहे. दादा, आपलं नाव कळू शकेल?
सुदाम गुलाब कानोकर.
सुदाम भाऊ, मला एक विचारायचं आहे का आपण काय सांगू शकता तुमच्या समाजाविषयी?
आपल्या समाजात काहीच लक्ष देत नाही, कोणीच देत नाही लक्ष.
कोणीच लक्ष देत नाही.
कोणीच लक्ष देत नाही. मत दिलं मोकळे झाले, डबल ओळखत नाही.
डबल ओळखत नाही.
हो.
मग तुमच्या मागण्या काय, प्रमुख मागण्या?
मागणी आम्हाला ढोराला चारा करून द्या, जंगल खुलं करून द्या, सब नसड्या होऊन गेल्या.
हां.
जागे फिरायला जागा नाही.
म्हणजे एकीकडे तुम्ही थोडीफार 2-4 एकर शेती आहे तर शेती करता.
हो.
म्हणजे एकीकडं कास्तकार आहे आणि कास्तकाराची कुठल्याही प्रकारची जात नसते, परंतु तुमची विधानसभा कोणती येते?
म्हणजे तालुका कोणता येते, तहसील कोणती?
यवतमाळ.
यवतमाळ तहसील येते. यवतमाळ तहसीलमध्ये एक जर चारा डेपो असला तर प्रत्येक जनावरांकरता एक फायद्याचं ठरू शकते ते.
फायदा ठरू शकते.
हे तुमची मागणी आहे.
सरकारनं द्यायला पाहिजे चारा.
सरकारने द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
चला, ठीक आहे.
द्यायला पाहिजे.
आता एक विचारायचं आहे, एक प्रमुख प्रश्न आहे. मावशी, मला एक विचारायचं, सर्वजणी बोला. नरेंद्र मोदी साहेबाच्या इकडनी साड्या आलेल्या आहे, त्या साड्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
तुम्ही घेतल्या नाही.
हसू नका. तुम्हाला मिळाल्या का?
आम्हाला मिळालं नाही.
नाही मिळालं आम्हाला.
म्हणजे नरेंद्र मोदी साहेबाच्या साड्या तुम्हाला मिळाल्या नाही आहे. काही ठिकाणी म्हणजे फाटक्या साड्या आल्या, एकदम 10 रुपये 20 रुपयाच्या साड्या आल्या, परंतु तुम्हाला साड्याच मिळाल्या नाही आहे.
नाही, आम्हाला मिळालं.
म्हणून तर तुम्ही मतदान नाही करताय ना, साड्या नाही मिळाल्या म्हणून.
नाही.
SANGAM NEWS TV network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ इथून. आज आपण यवतमाळ विधानसभेमध्ये आलो, यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघामध्ये आलो. दहेली हे गाव आहे. याही गावामध्ये गवळी समाजाचा जो जाहीर पाठिंबा आहे, मतदानावरती जे बहिष्कार आहे का गवळी समाजाचा कुठेही कुठल्याही प्रकारचा विकास काम हे शासनाच्या वतीने आज नाही झालेलं आहे. परंतु शासनाच्या वतीने काही शासकीय जो अधिकारी आहे हा समाजाला उकसवून वेगळ्या मार्गाला हे शांततेचं जे बहिष्कार आहे यांचा, तर वेगळा मार्ग लावण्याचा हा प्रयत्न आपल्याला इथून काही दिसून येते. काही लोकांचे फोन आले का दादा आम्हाला असं असं होत आहे, तर शासनाला एवढंच सांगणं आहे का असा कुठलाही गैरप्रकार शासकीय कर्मचाऱ्यांनी करू नये. गवळी समाज आज शांततेनं म्हणजे आपल्या ठिकाणी आहे, त्यांचं मागणं आहे आम्ही रस्त्यावर नाही उतरलो पण आमच्याकडे वेळ नाही आहे, परंतु शासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही मतदान करणार नाही. मत करणं न करणं हा आमचा अधिकार आहे आणि आमच्या अधिकाराला कोणीही जोरजबरदस्ती करू नये. परंतु तुम्हाला जर थोडी जर काही जनाची नाही मनाची जर वाटत असेल, शासनाला काही जर लाज वाटत असेल या अधिकाऱ्यांना किंवा या लोकप्रतिनिधींना, त्यांनी यावं, यांच्या बैठकी घ्याव्या आणि यांच्या काय समस्या आहे ते जाणून घ्याव्या. अन्यथा हा समाज मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीनं राहू द्यावी एवढीच आमची विनंती आहे.